ओ अर्पिता ताई,
काय तुमचं कुरु कुरु माझ्या मागा.
काय ते गवारी तोडताव सारखी ती गवत बिवत काढा जरा रानातलं. ती बघा कसलं वाढलंय गवत.
शोला ठेवलंय, विकास आहे गवत ती. तुम्हाला काय कळतंय?
कसं किलो निघतं नेमकं?
हम्म. हजार रुपये किलो.
अरे बापरे, एवढं महाग विकतं?
हो काय, आम्ही काय केलं माहिती का?
हां
हजार रुपयाची एक पिशवी आणली होती चिबुकाची आणि एक धनुराज आणली.
हां हां
आणि तिथलं गवत आहे बघा, ते म्हणून मला नाव ऐकतं म्हणून.
हां हां
मग हे हजार हजार एक पिशव्या लावलेल्या.
बर.
हं, एक एकर धनुरा पेरला, एक एकर चिबुकाटा.
हां, एक नंबर आलाय, छान छान.
कसा आलाय बघा हे पिकाचं. छान आला ना?
बरं आता ह्यातनं हे किती होईल?
काय कुठं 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 भुईमुग.
मला काय म्हणायचं आहे, ह्यात हे किती होईल, हम्म, उत्पादन किती भेटेल तुम्हाला ह्यातनं? म्हणजे पैसे किती भेटते ना या उत्पन्नात आता तुम्हाला?
दोन चार लाख लय द्या.
चार लाख भेटते ना का?
अर्धा एकर चार लाख.
अर्धा एकराला चार लाख हो.
हम्म. असं कुठं घेत नाही आम्ही.
हा. चांगलं घ्यावं मग, इन्कम चांगली होती की वार्षिक.
हं. का तुम्हाला काय वाटलं तुमच्या?
बरं किती पिकं घेता तुम्ही नेमकं?
दोन चार पिकं घेता एकदम.
वा.
एका.